बद्दल आप शब्द वापरले
चित्रा वाघ यांच्याबद्दल भारतीय जनता पार्टी असा
चित्रा वाघच्याबद्दल तिला जी भाषा कळते त्याच भाषेत मी बोललेलो आहे. आणि मुळात चित्रा वाघनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करायला लावला हे मी सांगितलं नाही, त्या मुलीनं या फारमध्ये सांगितले. त्यावेळेला माझ्यावर काय प्रसंग आला, माझ्या कुटुंबावर काय आला, माझ्या आईवर, बायकोवर, बहिणीवर काय प्रसंग आला ना, हे भारतीय जनता पार्टीवाल्याला माहीत नाही, मला माहिती आहे. एखाद्याच्यावर खोटा गुन्हा ज्या वेळेला दाखल होतो ना, तो पण बलात्कारासारखा, त्याच्या कुटुंबावर त्याची काय मानसिक परिस्थिती असते ना, ते भारतीय जनता पार्टीवाल्याने एकदा अनुभवावी. आणि आम्ही दुसऱ्या महिला नेत्यांचा आदरच करतो. मी कोणत्या दुसऱ्या महिला नेत्यांना खालच्या पातळीत बोलत नाही, पण ह्या लाचखोर नवऱ्याच्या बायको जी सुपाऱ्या घेऊन लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करते ना, हिला जी भाषा कळते तीच मी बोलतो. आणि कोण मला थांबवणार आहे महाराष्ट्र फिरायला ते पण मी बघतो. शेवटी आम्ही काय भोगलं हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं तिला जी भाषा कळते ना तीच मी बोलतो. अरे शरद पवार साहेबासारख्या ज्येष्ठ नेत्याला ही शरद आली म्हणते, हिच्या तोंडात ही भाषा शोभते का? त्यावेळेला भारतीय जनता पार्टी कुठे जाते? भारतीय जनता पार्टी तिला बोलायला लावते का मग? तिची भाषा सभ्यपणाची आहे, तिला सभ्यपणा शिकवा आणि मग महाराष्ट्रातल्या इतर लोकांना सभ्यपणा शिकायला भारतीय जनता पार्टीने निघावं.
प्रसाद लाड म्हणतात की तुम्हाला महाराष्ट्रभर फिरून देणार नाही.
कोण असले लय प्रसाद लाड बघितलेत मी.
प्रसाद लाड.
चल म्हणा हवा येऊ दे, तुझ्यासारखे मला महाराष्ट्रात नाही फिरू देणार आहे. घरात बसून नको व्हिडिओ करू. महाराष्ट्रात कुठं तुझ्या मुंबईत कुठं यायचं सांग, तुझ्या घरासमोर येतो. अगोदर त्या तुझ्या बहिणीला सांग, तुम्ही कुठं कुठं दोघांनी मध्यस्थी केली आणि कुणाकडे गेलात ना ते मला माहिती आहे. कोणत्या माझ्या आमदाराला पैसे मागायला मध्यस्थी कोण होतं हे पण मला माहिती आहे. कुणी लाडाचा प्रसाद मागितला आहे. त्यामुळं मला नका शिकवू, अगोदर तिला शिकवा. शरद आली म्हणते तिला लाज वाटते का? तिला भाषा बोलायला काय मोकळी काय? तिला जी भाषा कळते तीच बोलणार आम्ही. बाकीच्या महिला नेत्यांच्याबद्दल बोललो तर आम्ही 10 वेळा माफी मागू. ह्या असल्या लाचखोर नवऱ्याच्या बायकाच्या आम्ही माफी मागत असतो काय? हळ
पुरोगामी महाराष्ट्र देशाला नेहमी दिशा देण्याचं काम केलेलं आहे, परंतु सद्यस्थितीत भारतीय जनता पक्षाकडून जे आरोप होत आहेत, आपल्याकडून जे बोललं जाते, त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण कुठेतरी गढूळ होण्याचं.
महाराष्ट्राचं 2014च्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कुणी केला? हे भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस अँड कंपनीने केला. ह्यांच्या एक एक नेत्यांनी शरद पवार साहेबांच्याबद्दल काय शब्द वापरले, आमच्या वरिष्ठ नेत्यांच्याबद्दल काय शब्द वापरले, राणे काय बोलतोय, पडळकर काय बोलतात, ही विचित्रबाई काय बोलते, हे बघा ना तुम्ही. महाराष्ट्राने बघावं की महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कुणी केला आहे, कोण महाराष्ट्रात त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या नेत्यांच्या ज्येष्ठ नेत्यांच्या विरोधात बोललेत. पार कोरोनापर्यंत उपमा आमच्या नेत्याला दिली, त्यावेळेला लाजा वाटल्या ना या प्रसाद लाडला त्यांना. त्यावेळेला काय लाज गुंडाळून फिरला होता काय तुम्ही? झोपला होता, तुमच्या कानात काय बोळे गेले होते? आता तुम्हाला तुमच्या लोकांचं दिसत नाही काय बोलतायत.
मुळात महाराष्ट्रातले वातावरण बिघडवायचा प्रयत्न आहे. अहो, मी भूमिकेवर ठामच असतो. मी महाराष्ट्रात अजून सांगतो, एकाही महिलांच्या नेत्याच्याबद्दल बोलत नाही. फक्त ही लाचखोर नवऱ्याची सुपारीबाज बायको, हिने माझ्याबद्दल केलेलं आहे, मी भोगलेलं आहे ते सगळं. त्यामुळं मला माहिती आहे माझ्या कुटुंबावर आणि माझ्यावर काय बितलेली. त्यामुळे हिला जी भाषा कळते, हिला लायसन भेटलंय सगळ्याला एकेरी बोलायचं आणि सगळ्याला काही पण बोलायचं. हिला जी भाषा कळते त्याच भाषेत मी बोलणार.
केले तुमच्याकडे की महिला म्हणून चित्रा वाघ कलंकित आहे, त्यापेक्षा वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला बऱ्या.
अरे कोण मेहबूब शेख? त्याच्यावरती बलात्काराचा गुन्हा दाखल आहे. त्या महिलेला मी ओळखत नाही, ती माझ्याकडे आली होती. ज्या महिला माझ्याकडे येतात मी त्यांना मदत करते. त्याच्यानंतर तिच्यावर दबाव घेतला गेला. त्यानंतर ती पुन्हा माझ्याकडे आली की मला माफ करा, माझ्यावर दबाव होता. जे असेल तिची मजबुरी मी समजू शकते. याच्यासाठी सुद्धा कोर्टात केस चालू आहे आणि मी ती लढाई लढती आहे. आणि या मेहबूब शेख काय बोलतोय आणि काय नाही बोलत आहे, माझ्या लेखी त्याला शून्य किंमत आहे. माझा नवरा सगळ्या दोषातून मुक्त होऊन सन्माननीय उच्च न्यायालयाने त्यांना क्लीन चिट दिलेली आहे, त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. त्यामुळे हा काय बोलतोय, एक बलात्कारी काय बोलतोय, याच्यावरती फार लक्ष देण्यासारखं नाही आहे. आणि मला माहिती आहे की ज्या ज्या वेळेला मी या तुतारीवर आणि मेहबूब शेखवर बोलेन तेव्हा तेव्हा माझ्यावरती नाही त्या भाषेमध्ये टीका केली जाईल. आणि हे तुतारीला मान्य असावं. महिलांच्या सन्मानाच्या गोष्टी करताना विरोधी पक्षातल्या महिलेवरती ज्या पद्धतीने अतिशय खालची, म्हणजे पातळीच नाही आहे, पातळीहीन बोलणारा हा मेहबूब शेख हा त्यांना मान्य आहे. आणि असे मेहबूब शेख, असे 1760 मेहबूब शेख चित्रा वाघ तंगड्याला घेऊन फिरत असते. मला काहीही बोललं, कितीही पातळीहीन बोललं तरी मेहबूब शेख बलात्कारी आहे हे कोणी पुसू शकणार नाही. आणि माझी लढाई कोर्टात चालू आहे, ती मी लढतीये आणि मी ती लढणार आहे. त्यामुळे जी सत्यता आहे, मी काय कुणाच्या घरी जाऊन विचारायला जात नाही का तुझ्यावरती मेहबूब शेखने बलात्कार केला का. ती पोरगी माझ्यापर्यंत आली आणि ज्या गोष्टी आल्या त्या सगळ्यांना महाराष्ट्रात माहिती आहे. म्हणून ओ मेहबूब, किती पण बोललास, पातळीहीन बोलला, आज काय वेश्या बोलला का? बघा तुम्ही पवार साहेब आणि सुप्रियाताई, तुमच्या पक्षाचा युवा अध्यक्ष काय म्हणतोय पाहिलं का? तुम्हाला चालत असेल ते चालवून घ्या, मला काही फरक पडत नाही.
मला फरक पडत नाही, पण किमान महिलांचे उद्गाते आहात, महिलांचं काय म्हणतात ते, महिलांची तुम्ही त्या ठिकाणी आम्हीच महिलांची भलाई करतो ही जी भूमिका आहे माननीय पवार साहेब आणि लाडक्या बारामतीच्या मोठ्या नेत्या सुप्रियाताईंची, ते तरी परत बोलू नका, एवढंच मला सांगायचं आहे. बाकी मला कितीही पातळीहीन बोलले तरी मी मात्र बोलत राहणार आहे. असं वाटत असेल की चित्रा वाघ गप्प बसेल, तिला वेश्या म्हटलं म्हणून गप्प बसेल, माझ्या नवऱ्यावरनं मला काय काय बोललं जातं म्हणून मी गप्प बसेन, या भ्रमामध्ये राहू नका. तुम्ही जितकं बोलाल मी तितकीच उफाळून आणखीन बोलेन.
राजकारणाची पातळी कुठेतरी घसरते का अशा प्रकारे?
बघा तुम्ही हे विचारा पवार साहेबांना, हे विचारा सुप्रिया सुळेंना, ज्या महिलांसाठी आपली सिक्युरिटी सोडायला तयार आहेत त्यांना विचारा, त्या तुम्हाला जास्त चांगल्या सांगतील, कारण त्यांच्या छत्रछायेत हा वाढतोय, त्यांच्या संरक्षणामध्ये हा वाढतोय. आणखीन तर बऱ्याच गोष्टी यायच्या आहेत, त्या तर वेळेवेळेमध्ये येतीलच, पण मला हे सांगायचं आहे की किमान महिलांचा आदर करता, सत्कार करता, याचं ढोंग तरी करू नका पवार साहेब आणि सुप्रियाताई, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. ज्या ज्या वेळेला बोलाल ना मी आणखीन उफाळून बोलेन. या भ्रमात राहू नका की मला वाटेल ते बोलल्यावर मी घरी बसेन. मी घरी बसणार नाही. आणि पवार साहेब तुमच्याचकडून तर शिकलोय, रडायचं नाही लढायचं आहे, आणि चित्रा वाघ लढाऊ आहे, रडणारी नाही, लढणारी आणि ठोकणारी आहे.